पुण्यातील मुंढव्यात असलेल्या महारवतन विक्री प्रकरणामध्ये आता पार्थ पवार आणि त्यांची कंपनी आणखी जास्त अडचणीत आलेली पाहायला मिळते. कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये जरी पार्थ पवारांनी हा संपूर्ण व्यवहार रद्द करण्यासाठीचा अर्ज केलेला असला तरी सुद्धा त्यांना व्यवहार रद्द करूनही 42 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. मुळातच या सगळ्या प्रकरणावरती आता सगळेच विरोधक जे आहेत ते प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते आणि त्यानंतर तेलही गेलं तूपही गेलं अशी एकंदरीत परिस्थिती जी आहे ती पार्थ पवार यांच्यावर ओढवलेली पाहायला मिळते. संपूर्ण प्रकरण जर अगदी पहिल्यापासून आपण पाहायला गेलो तर या संपूर्ण प्रकरणामध्ये पुण्यातल्या कोरेगाव पार्क मुंढवा परिसरामध्ये जवळपास 40 एकर महारवतनाची जागा होती. ही जागा सरकारच्या ताब्यात असल्यामुळे शीतल तेजवानी नावाच्या एका बिल्डर असलेल्या महिलेने 2006 मध्ये ही जागा आणि या जागेची जी काही पॉवर ऑफ अटर्नी होती ही कुठेतरी जागा सोडवण्याचा आमिष दाखवत स्वतःच्या ताब्यात घेतली आणि त्यानंतर त्या बदल्यात जवळपास 5,000 वगैरे असे 2,000 कुणाला 5,000 अशा रुपयांचा मोबदला दिलेला होता. तेव्हापासून खरं तर आतापर्यंत म्हणजे अगदी 16-17 वर्ष झाली या सगळ्या प्रकरणामध्ये शीतल तेजवानीने जमीन सरकारकडून सोडवण्यासाठी कुठलेही प्रयत्न केले नाहीत. असं सगळं असताना अगदी 2 महिन्यांपूर्वी या सगळ्याचा व्यवहार जो आहे तो झाल्याची माहिती जी आहे ती आता समजली. संपूर्ण व्यवहार झाला होता तो पार्थ पवार यांच्या अमेडिया या कंपनीबरोबर, ज्या कंपनीमध्ये त्यांचेच मामेभाऊ असलेले दिग्विजय पाटील हे सुद्धा पार्टनर आहेत. या दोघांच्या कंपनीबरोबर हा संपूर्ण करार झाला आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की विरोधकांकडून या सगळ्यामध्ये मोठी टीका झाली. उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांच्यावरती सुद्धा अनेक पद्धतीने टीका करण्यात आल्या. अजितदादांच्या राजीनाम्याची मागणी केली गेली. त्याचबरोबर स्वतःचे वडील उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे कशा पद्धतीने 1800 कोटींची जागा केवळ 300 कोटींमध्ये घेण्यात आली आणि मुळातच ज्या कंपनीचं भांडवलच केवळ 1 लाखांचं आहे त्या कंपनीकडे 300 कोटी रुपये आले कुठून, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित केला गेला होता. त्यानंतर आपण बघितलं की हा संपूर्ण व्यवहार जो आहे तो पार्थ पवार यांच्याकडून रद्द करण्यात आल्याचं सांगण्यात आलं, अशी घोषणा खुद्द उपमुख्यमंत्री असलेल्या अजितदादांनी केली. मात्र त्यानंतरही जरी आता हा व्यवहार रद्द करायचा असला तरी सुद्धा पैसे भरावे लागणार आहेत. मुळात जेव्हा हा व्यवहार झालेला होता त्यावेळी सुद्धा मुद्रांक शुल्क जे असतं ते भरलं गेलेलं नव्हतं. त्यावेळी सुद्धा 6 कोटी रुपये भरायला सांगितलेले होते, मात्र तशा पद्धतीचे 6 कोटींची जी स्टॅम्प ड्युटी होती ती सुद्धा भरली नाही. अक्षरशः 500 रुपयांच्या स्टॅम्प ड्युटीच्या त्या पेपरवरती हे सगळंच दस्त जे आहे ते करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळेच कुठेतरी हा संपूर्ण व्यवहार किती वादग्रस्त आहे हे पहिल्यापासून आपल्याला माहिती होतं. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा हा व्यवहार आपल्या अंगलट येतोय की काय असं पार्थ पवारांना वाटलं, त्यावेळी पार्थ पवारांकडून स्वतःहून हा व्यवहार रद्द करण्यासाठीचा अर्ज जो आहे तो सहदुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दाखल करण्यात आला. मात्र त्यानंतर या कार्यालयाकडून आता अमेडिया कंपनीलाच उलटी नोटीस पाठवण्यात आलेली आहे. या नोटीसमध्ये असं म्हटलंय की मुळात मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित होतं, IT sector उभं राहणार आहे असं म्हणून सरकारकडून सवलत घेऊन हे मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलं होतं. मात्र जर या जागेवर IT sector बनणारच नाहीये, IT कंपनीच उभी राहणार नाहीये, तर मग तशा पद्धतीची सवलत घेण्यात सुद्धा म्हणजे तशी मुभाच नाहीये. त्यामुळे मुळात जे मुद्रांक शुल्क आधी भरणं अपेक्षित होतं 21 कोटींचं, ते भरावं लागणार आहे. त्याचबरोबर आता जर हा व्यवहार रद्द करायचा असेल तर आणखी 21 कोटींचं मुद्रांक शुल्क भरावं लागणार आहे. असं म्हणजे टोटल मिळून पार्थ पवार आणि त्यांच्या कंपनीला आता 42 कोटींचं मुद्रांक शुल्क भरावं लागणार आहे, तेव्हाच हा व्यवहार त्यांना रद्द करता येईल. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पार्थ पवारांना हे 42 कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणामधली जी पार्थ पवारांच्या बरोबर या सगळ्यामध्ये जिने मुख्य भूमिका बजावली आणि या प्रकरणात जिच्यावर गुन्हाही दाखल झाला ती शीतल तेजवानी जी आहे तिला सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये तिची सुद्धा आता चौकशी होणार आहे, तिची शोधाशोध चालू आहे. ती सध्या फरार असून परदेशात असल्याची माहिती मिळते. त्यामुळे शीतल तेजवानी ही सुद्धा या संपूर्ण व्यवहाराला आणि ही जमीन जे मूळ मालक आहेत त्यांच्यापासून अगदी त्यांना कुठल्याही पद्धतीने अनभिज्ञ ठेवून खरं तर ही जमीन विक्री करण्यामध्ये ती सुद्धा तितकीच जबाबदार असल्यामुळे तिला सुद्धा आणि दिग्विजय पाटील यांना सुद्धा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये समक्ष उभं राहावं लागणार आहे. त्यांच्या समोर या सगळ्याची चौकशी सुद्धा केली जाणार आहे. त्याचबरोबर ती सुद्धा तितकीच जबाबदार असल्यामुळे तिलाही या प्रकरणामध्ये पैसे भरावे लागणार आहेत. तिच्याकडून सुद्धा वसुली करताना आता आपल्याला संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता पार्थ पवार जरी या प्रकरणामधून बाजूला पडत असले किंवा जरी त्यांनी हा संपूर्ण व्यवहार रद्द केलेला असला तरी सुद्धा त्यांना 42 कोटी रुपये भरावेच लागणार आहेत. त्याशिवाय हा व्यवहार त्यांना रद्द करता येणार नाहीये. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पार्थ पवार हे स्वतः हे 42 कोटी कधी भरतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे जी शीतल तेजवानी सध्या फरार असल्याचं सांगितलं जात आहे, ती परदेशात असल्याचं सांगितलं जात आहे, तिला अजूनही अटक का झालेली नाहीये किंवा पार्थ पवारांवर गुन्हा दाखल का झाला नाही असे अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. जरी हा व्यवहार रद्द केलेला असला तरी सुद्धा व्यवहार पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने नियमभंग करून सगळे नियम डावलून हा संपूर्ण व्यवहार झाला होता. त्यामुळे या प्रकरणामध्ये व्यवहार रद्द झाला तरी सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, पार्थ पवारांवरती कारवाई व्हायला पाहिजे अशा पद्धतीची मागणी विरोधकांकडून आणि या जागेच्या मूळ मालकांकडून केली जाते. त्यामुळे संपूर्ण प्रकरणावरती अजूनही पार्थ पवारांवर गुन्हा दाखल का नाही, शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला मात्र त्यांच्यावर कारवाई का नाही, त्यांना अटक का नाही असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित झालेले पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.